झालाच होता ऑफिस आटपून स्टॉपवर पोहोचायला. गाडीत तो चढला आणि पावसाला सुरुवात झाली. आईचा फोन आल्यावर त्याने बुकिंग केलं, पण शेवटच्या ट्रॅव्हल्सच्याही सीट्स बुक झाल्या होत्या. जवळजवळ शेवटची सीट नशिबाने मिळाली. मागच्या सीटकडे जाताना त्याने मनातून चिडतच म्हटलं, एक्सक्यूज मी. असं म्हटलं तेव्हा त्या उद्धट तरुणाने त्रासिक मुद्रेने पाहून आपल्या जाण्या येण्याच्या मार्गातला पाय बाजूला केला आणि पुन्हा बाजूला असलेल्या तरुणीला म्हणू लागला, तू ऐकून तर घे, यापुढे नाही घडणार असं. आकाश त्याच्या सीटवर येऊन बसला. गाडी निघाली तेव्हा बरं वाटलं. क्षिणून त्याने डोळे मिटून घेतले. आई परवाच भाऊरावजींकडे गेली होती. स्वतःच्या मर्जीने लग्न केल्यापासून ती तिची फक्त दुसरी वेळ होती त्यांच्या घरी जाण्याची. एकदा स्वतःहून क्षमा मागायला जाऊन ती रडत परतली होती. कुणी तिला राहा म्हटलं नव्हतं, बोललंही नव्हतं. तेव्हा आकाश सातवीत होता. भाऊरावच्या वडिलांनी, दादाजींनी तर कळवायचं देखील नाही असं आधीच सांगितलं होतं आपल्या मुलाला. इतके ते दुखावले आणि रागावले होते. त्या घराने तिच्याशी कोणताच संबंध ठेवला नव्हता. तिने एकदा दोनदा फोन केले पण कोणीच बोललं नाही. खूप विरोध पत्करून मोठ्या धाडसाने तिने ते घर सोडलं होतं. पण ज्यावर विश्वास ठेवला त्या माणसाकडून ती पार फसवली गेली. त्या व्यसनी बेफिकीर माणसाने कधीच संसार गंभीरतेने घेतला नाही. अतिशय त्रास सहन करून आकाश पाचवीत असताना तिने घटस्फोट घेतला व नोकरी करून त्याला वाढवू लागली. पण पश्चातापाची आग तिला सतत जाळत राहिली. आई वडील गेल्यावर फारच दूरच्या नात्यातली गरीब मुलगी असूनही तिला त्यांनी सांभाळलं. पण तिच्याचमुळे झालेली पाटील घराण्याची बदनामी, दादाजींचा काकूंचा मृत्यू, शारदाच्या म्हणजे दादाजींच्या मुलीच्या लग्नात आलेल्या अडचणी, शेवटी जास्त वयाच्या माणसाशी लग्न करून शारदा परदेशात गेलेली. भाऊरावाला, दादाजींच्या मुलाला बहिणीवत वागणूक देऊनही तिच्या अविचारी वागण्याचा आलेला प्रचंड राग, या साऱ्या विचाराने डोळ्यातलं पाणी कधी सुकलं नाही. त्या घराने तिला शिकवलं होतं, सन्मानाने वागवलं, सांभाळलं होतं. तो मोठा झाला तसं आई नेहमी त्याला म्हणायची, माझ्या आयुष्यातला सगळ्यात सुखाचा क्षण तोच असेल जेव्हा मला भाऊराव क्षमा करतील, मला त्या घरी जाता येईल, त्याच्यासाठी मी काहीही करू शकेन. मी तशीच गेली ना या जगातून तर माझ्या आत्म्यालाही शांती मिळणार नाही. आपल्या चुकीच्या निर्णयासाठी ती कधीच स्वतःला क्षमा करू शकली नव्हती. म्हणून आकाशने मीराचा विषय काढला तेव्हा आईने हो नाही काहीच म्हटलं नाही. ती टाळत राहिली. तिच्याशी लग्न करायला आईने होकार दिला नाही. एवढ्या वर्षाने परवा तिच्या भाऊरावाचा फोन आला. आठवण नाही येत का या घराची? भेटावंसं वाटतंय, आजच येईल. आनंदून ती तशीच निघाली. पोहोचल्यावर त्याला फोनही केला. भाऊरावांना बरं नाही आणि आज आईचा फोन आला, तू ताबडतोब निघून ये. मीराला त्याने घाईत तसं कळवलं, भेटून ये, आता तुझी आई नक्की हो म्हणेल. एकदाच त्यांना माफ तरी केलं त्यांनी. हो, आता तिच्या मनाला समाधान मिळालं असेल. त्या हो म्हणाल्या की मी मी केव्हाही लग्न करायला तयार आहे, घरचे कितीही नाही म्हणू देत.
त्याच विचारात असताना त्याला त्या पुढच्या सीटवरील मुलीचा आवाज आला. ती तिथून उठली होती. ती रागात सीट बदलून मागत होती. ट्रॅव्हल्सचा तो माणूस म्हणाला, मी कशी बदलून देणार? ती मागची एक सीट रिकामी आहे, हवं तर तिथे जाऊन बसा. ती रागारागात बॅग घेऊन आली आणि त्याच्या बाजूला येऊन बसली. रागाने त्या तरुणाला उद्देशून काहीतरी पुटपुटली. त्या तरुणाने त्याच सीटवरून फोन केला तेव्हा पुन्हा मला आयुष्यात फोन करायचा नाहीस, सगळं संपलंय, नाही पटू शकत आपलं, सेल्फिश नालायक, ती हळू आवाजात पण रागाने ठाम स्वरात म्हणाली. जरा वेळाने अतिशय हळू आवाजात घरीही दोन तीन वाक्य म्हणाली. भरलेल्या डोळ्यांनी पाहत राहिली. बरं झालं एक मुलगी वाचली, तो मनात म्हणत बाहेर पाहत राहिला. स्टॉपवर त्या मुलीला गाडी घ्यायला आली होती. त्या मुलाकडे दुर्लक्ष करून ती निघून गेली. भर पावसात रिक्षा शोधून त्यांचं घर शोधत आकाश पोहोचला. अत्यंत आजारी असलेल्या, आजाराशी लढून थकलेल्या भाऊरावापाशी आई डोळे पुसत भेटायला घेऊन गेली. त्याच्या डोक्यावर हात ठेवत त्यांनी कोणाला तरी आवाज दिला. खिडकीशी रडत असलेले त्यांची मुलगी त्यांच्या दुसऱ्या मुलीला आपल्या लहानग्या बारा वर्षाच्या बहिणीला घेऊन जवळ आली. तुझ्या आईला बोललो मी, या दोघींची काळजी वाटते. मुन्नी तर खूप लहान आहे, आजारपणात बिझनेसकडे लक्ष देता आलं नाही. कोणावर विश्वास ठेव, सगळे लुबाडत आहेत. तो त्यांचा हात धरून ऐकत राहिला. त्या मुलीने हुंदका दिला तेव्हा त्याने एक नजर वर पाहिलं. त्याच्या नजरेत आश्चर्य पसरलं. ती तीच होती गाडीतली मुलगी. त्याच्या बाजूचे लाईट्स ऑफ होते. तो खिडकीकडे पाहत होता म्हणून तिने त्याला पाहण्याची, ओळखण्याची शक्यता नव्हती. हिच्या आईच्या माहेरच्या लोकांनी नुसता गरजेनुसार पैसा उकळलाय. आई म्हणाली तुझी की मला क्षमा कर. मी तिला म्हणालो की माझ्यासाठी फक्त एक कर, माझ्या निशिकाला सून करून घे, म्हणजे मुन्नीला कोणी आपलं सांभाळेल. यांची आत्या तर कधी भारतात येणार नाही, कोणी खूप जवळचं नाहीये, यांच्याशी विशेष संबंध नाही, विश्वास सुद्धा नाही. जरी राग असला तरी तुझ्या आईचं निर्मळ खरं मन मी जाणतो. तुमचं छत्र लाभलं तर माझ्या मुलींची फरफट होणार नाही, माझा जीव तळतळत राहणार नाही. तो काहीच बोलू शकला नाही. असं कसं शक्य होतं? हेच भाव रडत असलेल्या निशिकाच्याही नजरेत उमटले. त्याने आईने काहीतरी बोलावं या अपेक्षेने वळून आईकडे पाहिलं. आकाशच्या खांद्यावर विश्वासाने हात ठेवत आई ठाम स्वरात भाऊरावांना म्हणाली, तो माझ्या शब्दाबाहेर नाही भाऊराव. निशिकाचं आकाशशी लग्न होईल. मुन्नीची तू काळजी करू नकोस, व्यवस्थित सांभाळू तिला, तिच्यावर कोणताही अन्याय होणार नाही. आकाशच्या वतीने मी शब्द देते. भाऊरावांचा आजार बळावत गेला तसा या दोन मुलींच्या चिंतेने हैराण होऊन सतत विचार केला. तीनदा चारदा आकाशच्या आईचे माफी मागणारे पत्र अपमान होऊनही आले होते. ती अत्यंत स्वाभिमानी आहे हेही ते जाणत होते. मग बरीच माहिती काढली तरीही त्या दोघांविषयी. त्यानंतर हे मनाशी ठरवलं होतं. आई, आकाश मात्र हे ऐकून आश्चर्याने उद्गारला. त्याला माहितीये त्याची आई सतत तळमळलीये, आपल्याला क्षमा केली जावी तिच्या माहेरून, मोठा असलेल्या या घराकडून यासाठी. आईने त्याचा उद्गार उमजून पुढे म्हटलं, तिची एवढ्या वर्षीची व्यथा दुःख त्याला माहिती होतं. मी गेले तरी भाऊरावाला नक्की बोलव, तिला क्षमा केली असं म्हणायला सांग, माझा आत्मा तळमळत राहील रे, असंही ती दोनदा तीनदा रडत म्हणालेली. पण तरीही असा कसा निर्णय घ्यायचा? त्यांची प्रकृती पुन्हा बिघडली तेव्हा डॉक्टर आले. काही अर्थ नाही आता हे त्यांनी आधीही सांगितलं होतं, म्हणूनच दवाखान्यातून घरी घेऊन जा म्हटलेलं. आई, भाऊरावजी खोट्या समाधानात असायला नको, त्यांच्या मुलीला तरी विचार, तिची नसेल इच्छा तर माझ्यासारखं तिच्यावरही लग्न लादताय का तुम्ही? आईला त्याने हॉलमध्ये बोलावून विचारलं. तिला विचारलं आकाश, ती हो म्हणालीये. माझ्यासारखी निष्ठुर नाहीये ती, तिने बापाचं काळीज ओळखलंय. आईचा कंठ दाटून आला. डोळे पुसत ती आत गेली. मुसळधार पाऊस बाहेर कोसळत होता. रात्र घनदाट अंधारली होती. मध्यरात्री मीराचा फोन आला. तू पोहोचल्याचा फोन केला नाहीस, काय झालं? त्यांना खूप बरं नाहीये का? हो, खूप जास्त. थांबावं लागेल ना तुला? हो, थांबतोय. आणि मीरा, आपल्या नात्यातही थांबतोय. माफी मागायला शब्द नाहीयेत माझ्याकडे. शक्य झालं तर क्षमा कर. हे हे काय बोलतोयस तू? माझ्या आईसाठी आणि भाऊरावजींच्या इच्छेसाठी मी तुला नाही म्हणतोय. माझा नाईलाज आहे. प्लीज प्लीज मला विसर. फोन बंद करून तो गॅलरीतून कोसळणारा पाऊस पाहत राहिला. कोणाची तरी अपराधाची बोच कमी झाली होती आणि कोणाच्या तरी मनाला ती बोच आता आयुष्यभर छळणार होती.